हॅलो, हाय दोस्तो, नमस्कार. मी Raj कंस्ट्रक्शनचा सर्वे सर्वा. या ठिकाणी आपलं काल futing प्लास्टिंग झालं होतं, तर त्याच्या साईड खोललेल्या आहेत. तुम्ही त्याची क्वालिटी पाहू शकता कशा प्रकारे आलेले आहे. 4x5ची futing झाली आहे आणि आज आपण 5 फूट kolm भरलेले आहेत. या ठिकाणी 5 फूट kolm झालेत 9-18चे, ते बघू शकता. उद्या ते खोलल्यावर त्याची क्वालिटी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिसेल. आणि 2 बॉक्स ठोकायचे राहिलेले कॉलमचे, ते उद्या होतील. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुढील काम सगळं दिसून येईल. ते आपण फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि अजून काही माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर येऊन चेक करा. Raj construction hashtag rate मस्त, क्वालिटी जबरदस्त. सबस्क्राईब करा. बाय, टेक केअर. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. #Raj construction. विचार असतील तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. कोणाला कामाबद्दलची काही माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये येऊन नक्की कळवा.